सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये एक पराक्रमी इतिहास घेऊन उभा असलेला हा सिंहगड. राजगड, तोरणा, प्रचंडगड, रोहिडा, पुरंदर, वज्रगड, तिकोना आणि लोहगड या सर्व प्रसिद्ध गडांनी वेढलेला हा सिंहगड सुभेदार तानाजी मालुसरेंचा पराक्रम आपल्याला अजून भासवतो. पण याच किल्ल्यावरती अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती आपण कधी बघितलीत का? आणि जरी बघितली असेल तरी त्याचा इतिहास आपल्याला माहीत आहे का?
चार फेब्रुवारी सोळाशे सत्तरची ती रात्र, ज्या रात्री सह्याद्रीतील वाघांनी खरा पराक्रम पाहिला, कारण स्वराज्य धर्म राखायला तान्हाजी उभा राहिला. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या Sahyadri vede Trekkers YouTube चॅनलवर. आणि सह्याद्री भटकंतीच्या आजच्या दौऱ्यामध्ये आपण आलोय किल्ले कोंढाणा म्हणजे सिंहगड येथे. सिंहगड येथे आपण तानाजी मालुसरे यांचा पराक्रम ऐकतो. तानाजी मालुसरे यांच्या या पराक्रमामुळे कोंढाणा या किल्ल्याला सिंहगड असं नाव मिळालं. मित्रांनो, तानाजी मालुसरेंची समाधी आपण प्रामुख्यानं पाहतो. त्याचप्रमाणे स्वराज्याचे पहिले छत्रपती, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आपण रायगड येथे पाहतो. त्या समाधीबद्दल आपल्याला भरपूर माहिती आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्याचे दुसरे छत्रपती, यांची समाधी आपण तुळापूर येथे पाहतो. पण कधी स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम राजे यांची समाधीबद्दल आपल्याला माहिती आहे का? स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम राजे यांच्या समाधीबद्दल आपल्याला जर माहीत नसेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण आपण आज सिंहगड येथील राजाराम राजे यांच्या समाधीबद्दल माहिती घेणार आहोत. चला तर मग बघूया.
स्वराज्य संस्थापक chhatrapati shivaji maharaj यांचे धाकटे पुत्र व छत्रपती संभाजी महाराज यांचे बंधू chhatrapati rajaram maharaj. चोवीस फेब्रुवारी सोळाशे सत्तर साली महाराणी सोयराबाईंच्या पोटी राजगड किल्ल्यावर त्यांचा जन्म झाला. पुढे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कन्या महाराणी ताराराणी यांच्यासोबत त्यांचा विवाह झाला. सोळाशे एकोणनव्वद साली स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांचा मृत्यू झाल्यानंतर स्वराज्यावर मुघलांचे सावट आले. त्यावेळी छत्रपती राजाराम राजेंनी संताजी व धनाजीसारख्या विश्वासू मावळ्यांना सोबत घेत स्वराज्याची धुरा हातात घेतली. त्यावेळी स्वराज्याची राजधानी रायगड धोक्यात आला होता. म्हणून महाराणी येसुबाईंच्या सांगण्यावरून राजाराम राजेंनी तमिळनाडू येथील जिंजी किल्ला जवळ करून तेथे स्वराज्याची नवी राजधानी उभी केली आणि तेथून स्वराज्य कारभार सुरू केला. राजाराम राजेंनी त्यांच्या आयुष्यातला मोठा कालखंड जिंजीमध्येच व्यतीत केला आणि तिथूनच त्यांनी हिंदवी स्वराज्याची धुरा सांभाळली. आपल्याच लोकांची फितुरी आणि औरंगजेबाने दिलेले पैशांचे अमिष यामुळे स्वराज्यावर चहूबाजूने आक्रमण होऊ लागले. औरंगजेबाचे सैन्य सदैव राजाराम राजेंच्या पाठलागावर होते. सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे पर्यंत स्वराज्यावर सतत स्वाऱ्या होऊ लागल्या आणि त्यामुळे महाराष्ट्र खचून गेला.
सततची धावपळ आणि स्वराज्याची काळजी यातच राजाराम राजेंची प्रकृती बिघडली. यामुळे राजे पुण्याजवळ असणाऱ्या सिंहगडावर आले आणि प्रकृती खालावल्यामुळे सन सतराशेमध्ये सिंहगडावरच वयाच्या अवघ्या तिसाव्या वर्षी त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे सिंहगडावर आपल्याला त्यांची समाधी बघायला मिळते. त्याचबरोबर या समाधीच्या मागच्या बाजूला आपल्याला एक पडलेल्या अवस्थेतला वाडा बघायला मिळतो. तो वाडा त्यावेळचे या समाधीच्या पूजेचे मानकरी सरदार हरजी ढमढेरे यांचा आहे. आजही त्यांच्या वंशजांकडून या ठिकाणी पूजा होते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Sahyadri vede Trekkers या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय.